सोलापूर शहर भाजपच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करत घोषणाबाजी करण्यात आली.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या अमेरिकेतील आरक्षणासंदर्भातील विधानाचा भाजपकडून निषेध व्यक्त केल्यानंतर भाजपकडून राज्यभरात आंदोलनं सुरू आहेत. शुक्रवारी सोलापूर शहर भाजपच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करत घोषणाबाजी करण्यात आली.
करायचं काय? खाली मुंडी वर पाय. निषेध असो, निषेध असो, राहुल गांधीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, राहुल गांधीचा निषेध.
करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, आरक्षणाला विरोध करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, राहुल गांधीचा, आरक्षणाला विरोध करणाऱ्या राहुल गांधीचा, अरे राहुल गांधीचा करायचं काय?
दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला.
राहुल गांधी हे परदेशात जाऊन आपल्या या देशाचं ज्यांनी संविधान लिहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि त्या संविधानाप्रमाणे हा देश चालतो, ह्या देशाचे कानून चालतात, कायदे चालतात. त्यांनी या देशातल्या लोकांना ज्या ज्या तळागाळातल्या लोकांना आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण आम्ही आमच्या सत्तेवर आल्यावर बदलू असं राहुल गांधींनी या परदेशात जाऊन बोललं. त्याचा निषेध करण्यासाठी या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी हातात संविधान घेऊन शपथा खात होत्या आणि लोकांसमोर जाऊन खोट्या निगेटिव्ह प्रचार करून निवडून आल्या आणि आज निवडून आल्यावर त्यांच्यातला पोटात एक आणि ओटात एक दिसून आलेला आहे. जे आज या देश आज परदेशात जाऊन या देशाचे जे जे शत्रू राष्ट्र आहेत त्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या देशाचा निगेटिव्ह प्रचार तिथं करून या देशाबद्दल अपप्रचार करण्याचा व तसेच बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं आहे त्या संविधान बदलण्याचा ते भाषा वापरत आहेत, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं असो आहोत. भारतीय जनता पक्ष हे कदापि चालू देणार नाही. भारतीय जनता पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्या संविधानाबरोबरच राहणार आहे, त्याप्रमाणेच वागणारा पक्ष आहे.
काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनात जे होतं ते राहुल गांधी यांच्या वक्तव्यानंतर ओठावर आलं आहे, अशी टीका आमदार सुभाष देशमुख यांनी केली.
लोकसभेच्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये काँग्रेस महाविकास आघाडीनं महायुतीवरती, भारतीय जनता पक्षावरती आरोप केले, धातान खोटे आरोप केले, संविधान संपवणार, आरक्षण संपवणार अशा प्रकारचा अपप्रचार करून नेरेटिव्ह देशभरामध्ये पसरून स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न केला, पण देशातल्या नागरिकांनी ती संधी दिली नाही. आणि खऱ्या अर्थानं काँग्रेस आणि त्यांचे नेते, महाविकास आघाडीचे सर्व नेते त्यांच्या मनात जे आहे ते आता ओठात यायला लागलेलं आहे. त्यांच्या मनात ह्या सामान्य जनतेला आरक्षणापासून वंचित ठेवायचं आहे, यांना आरक्षण द्यायचं नाही आणि म्हणून भारतीय जनता पक्षावरती खोटे आरोप करण्याचा प्रयत्न मागील काळामध्ये केलेला आहे. आता राहुल गांधी जे करतायत त्याचा भारतीय जनता पक्षातर्फे संपूर्ण देशभरात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात प्रत्येक कार्यकर्ता हा आमचा संघर्ष करणार आहे, त्यांच्या विरोधात आवाज उठवणार आहे. संविधानाला कोणत्याही प्रकारचा धक्का बसणार नाही, आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे. आणि काँग्रेस खरे खोटारडे आहे, दिशाभूल करणार काँग्रेस आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी निषेध नोंदवला.
गेल्या लोकसभेला एक चुकीचा नेरेटिव्ह सेट करण्यात आला होता की 400 पार झाल्यानंतर ही घटना बदलणार आणि आरक्षण रद्द करणार, असा आम्ही कुठल्याही पद्धतीचा भारतीय जनता पार्टीची भूमिका नसताना या चुकीची भूमिका जनतेत पसरवली. पण खऱ्या अर्थानं काँग्रेसच्या मनात काय हे काँग्रेसच्या कालच्या राहुल गांधींच्या वक्तव्यावरनं लक्षात आलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आरक्षण रद्द करू, ही त्यांची जी खरी भूमिका आहे ही आज जनतेसमोर आली. आणि वेळोवेळी कधीही त्यांनी घटनेचा किंवा ह्याचा कधीच संविधानाचा कधीही आदर केला नाही, कारण संविधान हातात देऊन म्हणजे चिडवण्यासाठी त्यांनी उपयोग केला, कधी त्याला नतमस्तक झाले नाही किंवा संविधानाचा आदर त्यांनी कधीही केला नाही. संविधानाचा आदर केला असता तर त्यांनी एवढ्या घटना दुरुस्त्या केल्या नसत्या.